आलं नाही. आता सत्ता पक्षाचा पुन्हा विदर्भाचा एक ठराव आलेला आहे. अध्यक्ष महाराज, मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा जो वाद महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला हा भयानक अध्यक्ष महाराज. आणि म्हणून तुम्ही हा एका दिवसात आता हे सगळं रात्रीपर्यंत बारा एक वाजेपर्यंत चालवायचं. काल पण मी अध्यक्ष महाराज होतो, एक दोन मंत्री असतात, त्याला संबंधित मंत्री नसतात, त्याची नोंदही होत नाही अध्यक्ष महाराज. कामकाज करायचं म्हणून करायचं, आपलं कामकाज उरकलं असं करायचं असेल तर करू शकता अध्यक्ष महाराज, आपला आपला अधिकार आहे तो. माझा आणि तुम्ही काल पण म्हणाला नाही ना, माझा अध्यक्ष महाराज काल पण तुम्ही म्हणालात की मी बीएससी आज आहे, मी त्या ठिकाणी मुद्दा मांडतो.
सन्मान्य
आणि अध्यक्ष महाराज हे आतापर्यंत तुम्ही रेकॉर्ड काढा अध्यक्ष महाराज, हे महत्वाचे विषय आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा जो भडका झालेला अध्यक्ष महाराज, त्याला एवढं इझिली सरकार घेत असेल
नाना, आरक्षणाच्या विषयावरती तीन दिवस चर्चा झाली, अजून किती दिवस तुम्हाला चर्चा करायची आहे? उत्तर घ्यायचं नाही का आज? असं नाही ना बरोबर? तीन दिवस पूर्ण, तीन रात्री बारा आणि एक एक वाजेपर्यंत सभागृह चाललंय, आपण कामकाज केलंय.
अध्यक्ष महाराज, मग मी अध्यक्ष महाराज अजून तुम्हाला सांगतो, हे अधिवेशन हे अधिवेशन नागपूर कराराप्रमाणे होते अध्यक्ष महाराज. विदर्भ आणि मराठवाडा या विकासाचं एक प्लॅन आणि त्याबद्दल अनेक सन्माननीय सदस्याला या ठिकाणी चर्चा करायची, त्यांच्या भावना मांडायच्या आहेत. अध्यक्ष महाराज, का रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत भावना मांडतील अध्यक्ष महाराज? अंतिम आठवडा आहे त्याच्यावर केव्हा बोलायचं मग अध्यक्ष महाराज? अंतिम राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था, त्या आमच्या ताईंनी जो प्रश्न मांडला ड्रगचा, ही मोठी मोठी मुद्दे आहेत अध्यक्ष महाराज. त्यामुळे आम्हाला माझी विनंती अध्यक्ष महाराज, आपल्याला अधिकार आहेत अध्यक्ष महाराज की दो, याला दोन दिवस सभागृह वाढवावं असा आमचा सेन्स आहे अध्यक्ष.
ठीक आहे, चला.
अध्यक्ष महोदय.